अक्राणी महल येथे अक्काराणीचा महाल म्हणजेच किल्ला होता. अक्काराणीच्या नावावरून धडगाव तालुक्यास अक्राणी या नावानं संबोधलं जातं. आजही अक्राणी हे महसुली नाव अनेक शासकीय दस्तऐवजावर दिसून येतं. ज्या अक्राणी तालुक्याचं नाव अक्राणी महल या गावावरून पडलं, त्या गावातील गावकऱ्यांना आजही तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ताच नाही. अक्राणी महल हे गाव तळोदा तालुक्यात येतं. तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पोलीस ठाणे, न्यायालय इत्यादी तालुक्यांची मुख्य कार्यालय हे तळोदा या तालुक्याच्या ठिकाणी आहे. त्यामुळे अक्राणी महल या गावातील गावकऱ्यांना विविध दाखले घ्यायला व शासकीय कामासाठी तळोदा इथं जावं लागतं. तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ता नसल्यामुळं गावकरी अक्राणी महल ते धजापाणी असे 6 किलोमीटर डोंगर दऱ्यातून बिकट वाटेने प्रवास करत धजापाणीपर्यंत येतात. तिथून 35 किलोमीटर अंतरावर तालुक्याचं ठिकाण गाठतात. तालुक्याच्या ठिकाणी ये जा करायला गावकऱ्यांचा अख्खा दिवस प्रवासात जातो. अक्राणी महल या गावकऱ्यांना बाजारपेठ नसल्यामुळं तळोदा तालुक्यातील बोरद किंवा तळोदा इथं जीवनावश्यक सामान खरेदी करायला जावं लागतं. अक्राणी महलपासून तळोदा इथं जाण्यासाठीची डोंगर दऱ्यातली पायवाट ही अत्यंत धोकादायक आहे. या पायवाटेवरून दुचाकी किंवा सायकलही जाऊ शकत नाही. पायवाट इतकी धोकादायक आहे की वाटसरूचा पाय घसरला तर खोल दरीत कोसळून जीव जातो. उन्हातान्हात चटके खात, पावसाळ्यात पाण्यात भिजत जीवघेणा प्रवास येथील ग्रामस्थ हजारो वर्षापासून करतात. या गावाहून तालुक्याच्या ठिकाणी जोडणारा रस्ता करू करतो म्हणून लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे निवडणुकीच्या वेळी सांगून जातात, परंतु निवडणूक संपली की पुढाऱ्यांनाही या रस्त्याचा विसर पडतो. पुढारी हे अनेक वर्षापासून आमची फसवणूक करत आलेत. आमचा रस्ता हा जैसे थेच आहे. त्यामुळे कधी कधी प्रवाशांना अक्राणी महल ते खामला, काकडदा मार्गे शहादाहून तळोदा असा प्रवास करावा लागतो. परंतु अक्राणी महल ते खामला जाणारा रस्ताही पूर्णपणे उखडलाय. रस्त्यावरील 6 पूल तुटलेत. त्यामुळे या मार्गानेही जीव मुठीत धरून गावकरी प्रवास करतात. अक्राणी महल ते धजापाणी रस्ता झाला पाहिजे, जेणेकरून तालुक्याच्या ठिकाणी तळोदा इथं जाण्यासाठी प्रवास सोयीस्कर होईल व रस्त्यामुळे अनेक समस्या सुटतील, अशी मागणी ग्रामस्थ करतात. अक्राणी महल गाव बिरसा फायटर्स टीमनं डोंगरदऱ्यातून तब्बल 3 तास पायपीट करत गाठलं व तेथील लोकांच्या रस्त्याबाबतच्या अडचणी समजून घेतल्या. अक्राणी महल येथील गावकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी रस्ता व्हावा म्हणून बिरसा फायटर्स संघटनेनं प्रशासनास निवेदन देऊन पाठपुरावा करावा व रस्त्यांचा प्रश्न सोडवावा, आम्ही बिरसा फायटर्स संघटनेसोबत आहोत, अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिली आहे.
नमस्कार, आज आम्ही अक्राणी येथे जातोय. अक्राणी गावाला, ज्या अक्राणी नावावरनं अक्राणी तालुक्याचं नाव पडलं, ते अक्राणी गाव आता सध्या तळोदा तालुक्यामध्ये मोडतं आहे. त्यामुळे या अक्राणी गावातील गावकऱ्यांना तळोद्याला जायला रस्ताच नाही. रस्ता नसल्यामुळे या गावकऱ्यांना डोंगरातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. आज आमच्यासमोर इथं आदिवासी भगिनी आहेत ज्या तळोद्याहून त्यांच्या अक्राणी गावाकडे जात आहेत. आपण त्यांची मुलाखत घेऊया. त्यांना कशा पद्धतीने हा प्रवास करावा लागतो, या प्रवासाचा किती त्यांना त्रास सहन करावा लागतो, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तारो नाव कोय जी? हां, नाव कोय?
आमु अखरानी होय। आमु अखरानी होय बने लाडूबाई होय मा नावे। लाडूबाई पान्या वळवी।
का गोयला ता?
आमु बोरुद गोये वेगरे। साते गाडी ना हातडी आमुल आठे गाडी ना हन केली ना पागेज गोयन पागे जाय। हो।
तुमु जाणे हे जुज रस्तु के दिहिरु काइन रस्तु?
ओज रस्तु आमुल नीट पडू हो। અને एहमाती बाई मा बी पागथे बी जालो आविला हात होय। अहम हाय ती डोगु हाय जाकु ते कोडमागु हो बी भिंती वाटू हो। बाई मा हाले। केलो साकलो मा हो, केलो काय भेटी जातो हो, बीते ने मा है। हाँ। ए गुहु बारिम बी फेकाटी देनारो, बाई मा हाले। ए गुहु काय बी कोनारो, एहके आखिने।
ते जो रस्तो जो हलो तुम लागतो के?
हो, आमुल बे, ओ जो जो रस्तो आमुल पागे जालो बिन।
रस्तो आवा ले लागे मा, हाय, गाडी साहेब, गाडी देखो, ये हेता। ना रस्तो नी हूँ जो जे
ते निवडणूक टाइम पुढारी वगैरे आवता के तुमरा गावमा?
ये बाई बी ना आवता है ना।
आवते ये।
काय कोयता अशा रस्तो बनाव हो के ना बनाव हो काय?
रस्तो बनाविला जास्ती होयते। हो, रस्तो बनाविला खूब इच्छा होय आमा।
हो, पुढारी कोयता का ना बनाव हो, का ना बनाव हो?
बनावस कोता ते।
बनावताच ना।
बनावता ना।
ठोक देतला।
हो।
गोठते जास्ती होय या काय ना, नी तू काय ना।
रस्ता गोठते जास्ती होय। नी तू काय ना। हो। ओ रस्तो नी जायत आमा बी ठीक
आमा बी ठीक आवे। खूब,
खूब काय एवढे होते तो यहाँ खराई चालते।
फल बरद गई, बरद रस्तो पागे जाई कोली।
ना पागे जाई ते जातु रही हो, पागे चालते।
आस्ते गाडी भी ने।
हो। ते बी आमुल ही मोटर ना हाते।
हो, मोटर ना हाते।
ना तडी तो मोटर।
अने एकदम या तोपा में तोपा तोपा।
तोपा तोपा।
पागे चाल आवे।
होवे।
कोडोज ना लक्ष देतो के?
कोडोज ना लक्ष देतो काई ना। सरपंच बी तो बी कहे पण तो काय आगाडी रो तो ना हाके मा हे ना हवुन देते कियो वे तो जना मुंदु।
हो।
ने ते कोते या रोडो काजे कोसिटी जास्ती कोते पने औतु काई ना हा।
औतु काई।
अबु जोवे।
अबु जोवे ते।
इथं आपण या अक्राणी गावातील आदिवासी महिलांची मुलाखत घेतली. त्यांचं जी काय व्यथा आहे या प्रवासाची, ती त्यांनी आपल्या भाषेमध्ये सांगितलेली आहे.
हा रस्ता झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. इथं एक भगिनी बोलली की लहानपणापासनं मी याच रस्त्यावरनं प्रवास करत आहे. आज मी माझं वय होत आलेलं आहे, तरीसुद्धा हा रस्ता झालेला नाही आहे. आमचे जे स्थानिक पुढारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ते सुद्धा हा रस्ता व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करत नाहीत. निवडणुकीच्या टायमाला ते रस्ता करतो करतो म्हणून मतदान मागून घेतात आणि नंतर हा जो रस्ता आहे, हा रस्ता बनवायचाच ते विसरून जातात, असं त्यांचं म्हणणं आहे. हा रस्ता जर झाला तर या गावकऱ्यांच्या अनेक अडचणी सुटतील.
माझे नाव कालूसिंग सुंड्या पटले, मुक्काम अक्राणी, पोस्ट सिनोदा, तालुका तळोदा. सर, आमचे मेन मुद्दा असे आहे की आमचं गाव अक्राणी गावावरून धडगाव गाव तालुक्यावरून नाव पडलं, परंतु हा गाव तळोदा तालुक्यात आहे. परंतु या गावात अशी समस्या आहे की आम्हाला रस्ते तळोद्यात कामकाजा जाण्यासाठी तळोदामध्ये रोड जॉईन होत नाही आहे. सध्या 2006मध्ये धडगावमधून तो अक्राणीपर्यंत रस्ता होता, पण तो बी पुन्हा पुले तुटून व खड्डे खुड्डे पडून असे परिस्थिती आहे. तर आमच्या एखाद्या व्यक्ती डिलिव्हरी किंवा असे झाले की त्याला आम्ही घेऊन जाण्यासाठी झोली बांधून त्याला घेऊन जावं लागतं, कारण की दजापाणी ते अक्राणी हा रस्ता कमसे कम 4 किलोमीटर आहे, ते सुद्धा आमच्या जॉईन होत नाही आहे. कागदपत्र बनवण्यासाठी आम्हाला रोज तळोद्याला जावं लागतं, पण आमचा रस्ता नसल्यामुळे आम्हाला वाये फिरून 70 किलोमीटर वाये फिरावं लागतं काकडदा करून. तर आमचे मेन मुद्दा रस्ता बनायला पाहिजे, हे आमचे मेन मुद्दा आहे. रस्ता झाला की आमचे काही रोज उठून तळोदामध्ये काम असतं आमचं, कारण की आमचा तालुका तळोदामध्ये आहे. धडगाव तालुका असेलच, पण हा गाव तळोदामध्ये आहे. तर रस्ते झाले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही अक्राणीचे व्यक्तीने संघटनामध्ये काम करू, आमचे काम होईल अशी आमची इच्छा, आशा आहे, असे माझे दोन शब्द व्यक्त करतो. बिरसा मुंडा की जय हो.
जय आदिवासी, जय बिरसा. मा नाव मुकेश कृष्णा वडवी होय. अमुक अक्राणी केली पाणीवाला, एके अक्राणी महल म्हणून आमा गाव एके होय. आमा ही एके डोंगर बागम तळोदा तालुका में आवतलो. ते आमा मेन समस्या कडली होये, आमा रोडो होये. म्हणजे काही वर्ष गये ही मा आहे जे उतले डायपासून आमु हान होता तो एक रोडो काम ओवे ओवे कोतले. पण एके ते आपा बिरसा फायटर एक संघटना सुशील पावरा म्हणून एके साहेब होय तो आव इहो एक हादी हामु आका गाववाला म्हणजे एक नवीन संघटना तयार को हो. त्या काही ठिकाणी हाजे कामे ओये है फाचा ई हादी ते हामु. तहा आमु यावा ही एके नवीन रोडो काम ओवु जावे को त्या हादी हो. ओ काम ते ओवनारच होये.
पण एकदम आखा सहकार्य कोईत आखा एकदम पाही बो हिजे आपा आजूबाजू गाव होय बी एकदम सपोर्ट कोईत ना एकदम सहकार्य को जावे एते जापा गोठे बस संपवता येते.
Sushilkumar Pawara, Jannayak news, Nandurbar.